वरुड तालुक्यातील शेंदुरजना घाट माता चौक येथील रूही खुटाटे या विद्यार्थिनीची वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. शेंदुरजना घाटमधील खुटाटे कुटुंबात जन्मलेली रूही खुटाटे या विद्यार्थिनीने फार कमी वयात यशाचे सर्वात मोठे शिखर गाठून घवघवीतपणे यश संपादन करीत वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपले नाव नोंदविले आहे. रुहीने अवघ्या 5.5 वर्षाची असतानाच जगातील 50 देशात बोलणाऱ्या भाषेतून एक मिनिटात धन्यवाद हा शब्द बोलून दाखविल्याने रुहीने आपले नाव India Book of Record, Asia Book of Record व वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदवून एक नवा विक्रम तयार केला आहे. सध्या रुही वरुड येथील न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटमध्ये KG 1ला शिकत असून या अगोदर सुद्धा रुहीने औरंगाबाद येथील Lokmat junior me and miss Maharashtra ऑडिशनमध्ये भाग घेत त्यात द्वितीय क्रमांक पटकावून रुहीची पुणे येथील ग्रँड फिनालेमध्ये वर्णी लागली होती. यापुढे भविष्यात IAS अधिकारी म्हणून संधी प्राप्त व्हावी अशी तिची इच्छा सुद्धा तिने मनमोकळेपणाने विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीकडे बोलून दाखविली आहे. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, वरुड.